हॅलो, नमस्कार. पटापट जॉईंट व्हा. मी आज शेतात आली. मी 12 वाजता लाईव्ह येणार होते असं बोलली होती, पण थोडं कामाच्या ह्याच्यात विसरून गेली होती. तर इथे मी शेतामध्ये आलेली आहे आणि इथे आमचं ही कोथिंबीर काढली गेली होती ना, मग त्याच्यात ती बाकीची कोथिंबीर परत सुटून गेलेली होती. मग खूप तण पण झालं होतं, मग ते तण पण काढून घेतलं आणि शेत पण मोकळं होऊन गेलं. आणि अजून ही कोथिंबीर बरीच निघेल. हिला थोडं आम्ही खत वगैरे मारून देऊ, पाणी भरून देऊ. खूप छान असं ही कोथिंबीर परत निघते. तर आज शेतीविषयी बोलणार आहोत आपण, की बरेच जण म्हणतात शेती परवडत नाही, शेती करणं काही सोपं काम नाही. शेती करणं खरंच सोपं काम नाही आहे, पण शेती करताना नियोजन, तुमची मेहनत हे खूप महत्त्वाचं असतं. मेन म्हणजे ज्यावेळेस जे काम करायचं असतं ते ते काम त्यावेळेस होऊन गेलेलं पाहिजे. जसं शेतातली निंदणी, खुरपणी असेल किंवा तण काढणं असेल, हे शेतात तण नकोच पाहिजे पीक असलं तर. आता तुम्ही बघू शकता, ही कोथिंबीर आपली पहिली 1 लाखाची पूर्ण या तुकड्यामध्ये झाली. वरती आपली कोबी होती, ती कोबी काढून इथं काही ते शेत तयार झालं नाही, कारण इथं कोथिंबीर टाकलेली होती. मग त्याच्यामुळे मग ते आणि तिथं आपल्याला आता कांदीच लावायचे आहेत, म्हणून आम्ही ते तयार केलं नाही, पण ते पण लवकरच तयार होऊन जाईल. घाण वगैरे कापून ठेवू. त्याच्यानंतर आता हे शेत वगैरे लोकांची खाली झाली, मग ट्रॅक्टर यायला जागा नाही आहे. ट्रॅक्टर आलं का मग ही शेत पण तयार होऊन जाणार आहे. तर आता ही कोथिंबीर काढली गेली का कोथिंबीरचं शेत पण खाली राहणार आहे. मग हे तण परत झालं असतं, खूप घाण होऊन गेली असती, म्हणून आम्ही हे 6-7 माणसं लावून घेतले. निंदणीचं काम इथं बाया करत आहे. आणि ही कोथिंबीर आहे, हिला आम्ही थोडं खत वगैरे मारून देऊ. ही कोथिंबीर राहिलेली पाणी वगैरे भरून देऊ. तर ही कोथिंबीर चांगल्या प्रकारे आपल्याला मला इथं घडून जाणार, म्हणजे पैसे बरेच देऊन जाणार आहे. तुम्हाला तर माहिती कोथिंबीरीला सध्या भाव आहे आणि कोथिंबीर पीक जरी भाव नसेल असं काही असं नसतं. कोथिंबीर 30-35 रुपये किलो गेली तरी, 20 रुपये किलो गेली तरी परवडते, कारण पुडा कोथिंबीरचा धण्यांचा पुडा असतो तो काही महाग नसतो. पूर्ण इथे 15-16 पुडे आमचे या तुकड्यामध्ये पडलेले होते. या तुकड्यात अर्धा तुकडा निंदून झालेला आहे, अर्धा तुकडा बाकी आहे. तर कोण कोण लाईव्ह आलेलं आहे, कुणाला काही प्रश्न असतील तर ब्लाऊज शिवण्यासाठी, ब्लाऊज कटिंगसाठी असतात त्या लाईव्हला पटापट जॉईन होतात. मला असं वाटतं शेतकरी लोक माझे सबस्क्रायझर कमीच वाटतं. तर मला ह्या चॅनलवर तर खरं शेतीबद्दलच व्हिडिओ टाकायचे होते.
पण तसं काही झालं नाही. सगळं मी इथे मोटिवेशनच व्हिडिओ करणार आहे. शेतीविषयी पण तुम्हाला माहिती देणार आहे. मला काही शेतीविषयी माहिती किंवा मी पहिलेच लग्नाच्या पहिले शेतीविषयी काहीच मला ज्ञान नव्हतं. तर अगदी सुंदर असा नजारा आहे शेतामध्ये, बघू शकता. तर ह्या पर्वतरांगा आहेत आणि हे जे दोन किल्ले दिसत आहेत हे मांगीतुंगीचा डोंगर आहे. हा तांबोळ्या डोंगर आहे, हा मांगीतुंगीचा डोंगर, जे ही पर्वतरांग आहे त्या बाजूला आहे नाशिक जिल्हा आणि ह्या बाजूला आहे आमचा धुळे जिल्हा. तर आई त्या साईडला ह्या मांगीतुंगीचे डोंगरचं ती 108 मूर्ती आहे. कधीतरी जाऊ आपण, मला वेळ मिळतच नाही, मी पण वरतीपर्यंत गेली नाही, पण माझ्या सबस्क्रायबरना दाखवायचं आहे मला हे, कारण माझ्या त्या चॅनलवर पण सांगितलं की तुम्ही आम्हाला ह्या किल्ल्यांबद्दल पण माहिती द्या म्हणून. ठीक आहे, हे किल्ले आहेत ते. तर जैन पंथ धर्मियांचं मंदिर आहे, पण इथे सगळे जण जातात, सर्व धर्मी. म्हणजे आम्ही तर कायम जात असतो, यात्रा असते दीपावलीमध्ये, तर दीपावलीची यात्रा पण आम्ही इकडून पायी पायी जातात. मी काय गेलेली नाही आहे, माझे मुलं गेले आहेत, माझे मिस्टर गेले आहेत. मिस्टर पण लग्नाच्या पहिले गेले होते, आत्ता नाही, पण मुलं पायी पायी जात असतात मुलांबरोबर. मी काही नाही, मोटरसायकल वगैरे जातो, तर तिकडून आम्ही हायवेकडनं जात असतो, असं आहे. तर ही तुम्ही बघू शकता, ही कोथिंबीर, बरीच कोथिंबीर अजून निघेल. 15-20 गठ्ठे इथे आपली कोथिंबीर परत निघणार आहे. कोथिंबीर पहिली काढली गेलेली आहे, ती जी आपली 1 लाखात झालेली आहे. ह्या कोथिंबीरच्या तुकड्यात पहिले पण कोथिंबीर टाकलेली होती आम्ही, ती पण आमची त्यावेळेस 70-80 गेलेली होती. आम्ही इथे स्वतःच विकली होती त्यावेळेस, ती 50 एक हजारची झाली होती. जर आम्ही आणि कोबी आणि वरच्या तुकड्यात कोबी, म्हणजे हे दोन तुकडे आहेत आमचे एकरभरचे. तर हे आम्ही इथं हे भाजीपाल्यासाठी ह्या शेतात ठेवलेला होता. तर कोबी पण झाली आमची 50, 55 का 57 हजारची अशी काहीतरी आहे. खर्च वगैरे काढून छान झाली ती पण. जर आम्ही ह्या तुकड्यांमध्ये सोयाबीन किंवा मक्की केला असता, तर सोयाबीन केला असता तो कमीत कमी आम्हाला 6, 7, 8, 7-8 क्विंटल झाला असता. तर चारचा भाव धरला तर आमचं फक्त ते जे सोयाबीनचं उत्पन्न आहे ते 35 एक हजारचं झालं असतं. त्याच्यानंतर ते कापणी, सोयाबीनचं बी हे वगैरे परवडलं नसतं, म्हणजे कमी उत्पन्न आलं असतं. म्हणून थोडंफार बाकीचं आहे आपलं सोयाबीन. सोयाबीन तसा 50 एक क्विंटलच्या वरती यायला हवा, कारण भाजीपाला बरंच केलेला आहे आपण. 50 एक क्विंटलच्या वरती सोयाबीन यायलाच पाहिजेत. पण ह्या आम्हाला एकरभराच्या क्षेत्रात मला कमीत कमी 2 लाखाचं उत्पन्न निघून गेलेलं आहे. 2 लाखाच्या वरती मजूर वगैरे जोडून सोडून मला 2 लाख रुपये राहून गेलेले आहेत. भाजीपाला करणं पण सोपं काम नाही असं नाही आहे. फक्त नियोजन, मार्केटमध्ये आत्ता काय गोष्टीला भाव आहे, आता कोणत्या गोष्टीत कधी संपेल म्हणजे बघायचं असतं की किती लोकांनी काय काय टाकलेलं आहे. जर एका लोकांनी, खूप जणांनी कोथिंबीर आत्ता टाकली तर आपण ती कोथिंबीर 15 दिवसानंतर टाकायची असा आमचा असतो. आणि पण त्याच्यानंतर त्या लोकांचा जो कोथिंबीरचा लॉट निघाल्यानंतर आपल्याला लॉट येतो, त्यावेळेस आपल्याला भाव हा मिळतो. तसंच आम्ही कोबी पण लावली होती. आम्ही ज्यावेळेस कोबी लावली त्याच्या पहिले जी कोबी निघत होती, बऱ्याच जणांनी महिना झाला होता. मग आम्ही परत मग महिन्यात लावली आम्ही उशिरा. उन्हाळ्यात लावलेली होती तर पावसाळ्यात निघाली ती. तर त्यावेळेस पण खूप जणांची लावली गेली होती. मग आम्ही लावली होती. त्यावेळेस त्या लोकांना भाव मिळाला नाही, पण आम्हाला त्यावेळेस 30-35, काही वेळेस पाऊच काढायचो रोजचे 10, 15, 20, 10, 5. पहिले तर आम्ही एक पाऊच काढलं, नंतर 3, मग 6 असे पाऊच निघत गेले. मग ती थोडी थोडी आम्ही कोबी पण काढली. मग ती जवळ मार्केट आहे म्हणून आम्हाला मार्केटमध्ये सोपं जातं विकायला, म्हणून आम्हाला भाव पण छान मिळून गेला कोबीचा. पण आमचे हाल पण खूप झालेले होते. तर अशी ही आमची शेतीची स्ट्रॅटेजी आहे. शेती आम्हाला खूप उशिरा मिळाली, पण आमची प्रगती छान शेतीवरच झाली. व्यवसाय व्यवसाय भरपूर केला, व्यवसाय आम्ही खूप केला. व्यवसायात खूप दमलो, खूप कष्ट केले, खूप धावपळ झाली, पण असं पाहिजे तितकं समाधान नव्हतं. ज्यावेळेस आमच्याकडे शेती आली, आम्हाला कोरड जमीन होती, आम्ही विहीर खोदली. आमचे साहेब म्हणजे माझे मिस्टर, क्रॅन होती, तुम्हाला क्रॅन पण दाखवेल आमची. विहिरीजवळ अजून पडून आहे, तर ती क्रॅनवरती विहिरी खोदायचे. खूप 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 कष्ट केलेले आहेत. मग आमची स्वतःची विहीर खोदली, छान पाणी लागलं आणि छान आमची मग लाईन बसली. हळूहळू व्याजाचे पैसे काढत जायचो. वस्तू घेतली, मग उत्पन्न आलं, त्याच्यावर व्याजाचे पैसे दिले. सगळ्या गोष्टी व्यवस्थित इथं होत चालल्या आहेत. थोडं माझं शिवणकामाचं, थोडं म्हणजे खूपच शिवणकामाचा सपोर्ट होता. किराणा दुकान आहे होतं, म्हणजे आता आम्ही ते कमी केले, कारण बसायला कोणाला वेळ नाही आणि मला आता किराणा दुकानात काही इंटरेस्ट राहिलेला नाही आहे, कारण किराणा दुकान पण खूप होऊन जातात आणि किराणा दुकानात डुकल्या देण्यापेक्षा मला इथे शेतामध्ये येणं मला खूप आवडतं. तर आता हे लोक जे आहेत ती निंदणी करत आहेत आणि ते गवत पडलेलं असतं ते मला उचलायचं आहे आणि तेच काम माझं चालू आहे, कारण तण जे आहे ते गवत आहे ते खूप आहे आणि त्याच्या भुकल्या पण खूप इथे प्रमाणात झाल्या. मग आता हे झाल्यानंतर साहेब संध्याकाळी येतील 4-1 वाजता खत वगैरे घेऊन, खत वगैरे मारून देतील जर थोडाफार पाऊस आला तर, नाही तर मग पाणी लावतील त्या दिवशीच खत मारतील. तर सोमवारी दिवसाची लाईट राहील, दिवसाच पाणी भरायला येतील, मग तेव्हा खत पण मारतील, पाणी पण भरतील. आणि मला असं वाटतं वरती आकाशात काळोभर झालेला आहे, तर थोडाफार पाऊस संध्याकाळपर्यंत येणार आहे.
तर कुठून कुठून जॉईन झाले आहेत लाईव्हला? तर आम्ही जी इथं हे क्षेत्र आहे याच्यात आता मला मला उन्हाळीच कांदे लावायचे आहेत, जे आता आपण 8-15 दिवसातच, 8-15 दिवसात आम्ही रोप टाकणार आहोत, पण इथे नाही टाकणार आम्ही. तर रोप टाकणार आहोत आपल्या तिकडे रस्त्याचं शेत आहे रस्त्याला तिकडे, कारण हे अडचणीमधलं आहे, दुसऱ्यांच्या शेतातून आपल्याला ये जा करावं लागतं त्यामुळे. आणि तिकडून आहे रस्ता, पण नदीला पाणी असल्यामुळे मग वाहन येत नाही, मग ते राहून जातं. आणि इकडे पण सोयाबीन मका वगैरे आहे, मग काही येणं होत नाही. असं माझं क्षेत्र हे आहे. या इकडच्या अडचणीचा शेत आहे, पण ह्या शेतापासून आम्ही सुरुवात केली. हेच मग बागायत केलं. याच्यानंतर दुसरं 2-2.5 एकर आहे ते बागायत केलं आणि मग ते 5-6 5 एकरचं बागायत केलं. अशी पूर्ण शेती आपली झालेली आहे, छानपैकी बागायत झालेली आहे. मला खूप इथे आनंद पण आहे. तर बाकी गोष्टी, तुम्हाला माझा अनुभव कसा वाटला? एका जणांनी लाईव्हला लाईक केलेलं आहे, thank you. तर तुम्हाला माझ्या शेतीविषयीचे, मी कांद्यांच्या विषयी, जे आपला अजून 5-6 ट्राली माल आहे कांद्यांचा, अजूनपर्यंत खराब झालेला नाही आहे कांदा. ते कांदा लावणीपासून मी बी टाकणीपासूनचे ब्लॉग पण माझ्या चॅनलवर शेअर करणार आहे, ते पण तुम्ही नक्की बघायचे आहेत. तर आता माझा लाईव्ह मला असं वाटतं इथे संपावा. कोणाचा काही प्रश्न असेल तर कमेंट्स करा. तर हे मांगीतुंगीचे किल्ले आहेत जैन धर्मीयांचे, धर्मपंथ, जैन धर्मपंथ असतो. तर खाली पण छान मोठं मंदिर आहे त्या साईडला. त्या साईडला पायरी वगैरे आहेत. खूप सुंदर असं ठिकाण आहे, निसर्गरम्य असं वातावरण आहे. घरी पण ब्लाऊज वगैरे शिवायचे खूप काम आहे, पण आजचं हे माझं काम खूप महत्त्वाचं आहे. मी काल रात्री बरेचसे ब्लाऊज कापून ठेवलेले आहेत. जर मग इकडून गेली तर ब्लाऊज शिवेल, उशिरा गेली तर, म्हणजे जेवण वगैरे करून तर एक तरी ब्लाऊज शिवणारच आहे, कारण ब्लाऊजांची पण गर्दी होते आहे माझ्याकडे. कारण आमच्याकडे जो भाग आहे तो आदिवासी भाग आहे आणि हे आदिवासी लोक ऊस तोडणीला जातात आणि ते त्या ऊस तोडणीला जातात त्यावेळेस त्यांचे खूप ब्लाऊज माझ्याकडे शिवायला आलेले असतात आणि ते ब्लाऊज पण मला शिवायचे आहेत. आणि त्याच्यानंतर बघा आता हे पण आहे ना, गणेश चतुर्थीचे पण लोक टाकतात भरपूर ब्लाऊज वगैरे, त्याच्यामुळे. 26 जण जॉईन झालेले आहेत.
तर हे कोथिंबीर निंदल्यानंतर आपला सोयाबीनचा तिकडे एक पट्टा आहे, त्याच्यात आपल्याला उपटतोंड पण करायचं आहे. तर सात माणसं आहेत. आम्ही आठ माणसं सांगितलेली होती, त्याच्यात एक माणूस कमी आलेला आहे. तुमच्याकडे मजुरी काय आहे माणसांची? आमच्याकडे 250 रुपये मजुरी आहे. तुमच्याकडे काय आहे? जर शेतकरी असाल तर माहिती असेल मजुरांना काय देतात तुम्ही. तर आम्हाला दरवर्षी आम्ही कोथिंबीर टाकतो. कोथिंबीर आम्हाला दरवर्षी छानपैकी भाव मिळतो. जे कोणी कोथिंबीर टाकत असतील तर त्यांनी कमेंट्स करून सांगा. आमच्याकडे ना पाऊस खूप होत असतो, त्याच्यामुळे तण खूप होऊन जातं. बारीक बारीक झिमझिम फवारा चालतो ना, आणि मग त्या फवाऱ्यामुळे तण खूप होऊन गेलेलं असतं. माझे पण आता तिकडे ते जे तण काढलेले ते बुगले वाट पाहत आहेत. आणि माझी ती कढई त्या कढईत टाकते आणि ते मला बांध्यावर फेकायचे आहे. जे माझ्या लाईव्हला जॉईन झाले त्यांचे मनापासून धन्यवाद. मला असं वाटतं शेतकरी लोक कमी राहिलेत का काय, पण शेतीपासून खरं उत्पन्न आहे, समाधान आहे. आता ह्या माझ्या हा जो शेती आहे एकरचा पट्टा आहे हा, या 21 लाखाची एकरचा आहे. 21 लाख रुपये किंमत आहे आजच्या. तुमच्याकडे जमिनीचा भाव काय आहे? आपल्याला काही विकायची नाही आहे जमीन. पाणी भरपूर आहे आमच्या गावाकडे, त्याच्यामुळे धरणं वगैरे दोन आहेत. पाऊस भरपूर पडतो, त्याच्यामुळे उत्पन्न पण छान निघतं, खर्च कमी असतो त्याच्यामुळे. आता आम्ही कांद्यांना पण आमचा खर्च कमी असतो. आमचे कांदे अजूनही छान आहेत. आपण एकदा अजून परत कांद्यांच्या चाळामध्ये चा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करेन. चला मग, काही कोणी जास्त जॉईन होत नाही. 13 जण जॉईन झाले, एकाच जणांनी लाईक केलेला आहे. त्यांना हा माझा लाईव्ह काही वाटतं पटण्यासारखा नाही आहे, कारण शेतकरीच नसतील. ठीक आहे, चला मग भेटू पुढच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय बाय.